पाटील साहेब, वाडा कोलमला मागणी भरपूर आहे, मात्र वाडा कोलमचं उत्पन्न हे खूप कमी आहे. ते भात पडतं, ते भात काही जास्त येत नाहीये आणि म्हणून शेतकरी ते लावत नाहीये. नेमका काय प्रकार?
तुम्ही म्हणता हे खरं आहे. ह्याची दोन कारणं आहेत. म्हणजे काळाबरोबर आपण चालायला पाहिजे, म्हणून आपण त्याच्यामध्ये यांत्रिकीकरण करायला पाहिजे. त्याच्यामध्ये रोपवाटिका असेल किंवा लागवड यंत्रणा असेल किंवा भात तयार झाल्यानंतर कापणी, थोडक्यात काय मेकॅनिझम म्हणजे यांत्रिकीकरण करायला पाहिजे. यांत्रिकीकरण केल्यामुळे काय होतं की 60% लेबर वर्क कमी होतं आणि लेबर वर्क जवळजवळ कमी होतं, त्याच्यामुळे आपल्याला ती अडचण भासत नाही. ते एक होतं. आणि दुसरं त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की त्याच्यामध्ये आपण केमिकल खतं वापरत नाही वाडा कोलम, हे लक्षात घ्या, हे अजून चर्चेत नाही आहेत. का वापरत नाही? तुम्ही जर त्याला मग युरिया किंवा रासायनिक खतं मारली तर ते भात पडतं आणि त्याला कणीस चांगलं येत नाही, त्याला ते भाबळतं, आमच्या भाषेत आम्ही म्हणतो भाबळतं ते, आणि असं भात उत्पादन देत नाही.
बरोबर.
म्हणून जे सुदृढ आलेलं असतं बिनखताचं, शेणखताचं किंवा जे पालापाचोळा एक वैविधता आहे वाडे तालुक्यातली, त्याच्यामध्ये जे भात येतं त्या भाताला एक वेगळा चव असते, त्याच्यात एक कोमलता असते, त्या कोमलतेला आम्ही नम्रता म्हणतो आणि ती वाडे तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्यांमध्ये आहे, तुमच्या लक्षात येईल.
हो हो.
तर हेच जपण्यासाठी आम्ही हे प्रयत्न सगळे चालू केलेले आहोत.
फक्त ह्या झिनी जे तांदूळ आहे, आपण त्याला पूर्वी झिनी म्हणायचो, आता वाडा कोलम आहे, फक्त वाडा तालुक्यातच होतो.
हा फक्त वाडे तालुक्यात, वाडा कोलम हा फक्त वाडे तालुक्यातच होतो. त्याचं कारण असं की जैविक विविधता आहे. काय आहे तर समुद्रापासून 15 किलोमीटर हे वातावरण बदलतं असं नेहमी म्हटलं जातं. म्हणजे कृषी विद्यापीठाकडूनच आम्हाला हे समजलं, हवाई अंतर कृषी विद्यापीठाकडून समजलं.
हवाई अंतर.
ते कुठपर्यंत, तर आपला सह्याद्री जो आहे वाडे तालुक्यातला लागून आहे तिथपर्यंत बदलतो. त्याच्यामध्ये वाडे तालुक्याला लागून जे तालुके आहेत, मग तो विक्रमगड असेल, शहापूर असेल, भिवंडी असेल, पालघरचा काही भाग असेल, त्या तालुक्यांमध्ये हा वाडा कोलम वाडे तालुक्याप्रमाणेच होतो. त्याच्यामुळे त्या लोकांना सगळ्यात सामावून घ्यायला आपल्याला पण त्याच्यामध्ये काही हरकत नाही.
ह्या तालुक्यांमध्ये म्हणजे पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये साधारणतः हा वाडा कोलम होतो.
हां हां
फक्त त्या अडचण एकच आहे की त्याचे उत्पन्न जास्त येत नाही आणि म्हणून शेतकरी लावत नाही.
हां बरोबर, हां बरोबर.
ते जास्तीत जास्त लोकांनी लावण्यासाठी काय करायला पाहिजे?
एक आत्ताच आपण चर्चा झाली त्याप्रमाणे यांत्रिकीकरण हा एक भाग आहे.
यांत्रिकीकरण.
आणि हे यांत्रिकीकरण करताना काही त्याच्या पुढच्या अडचणी आहेत की ते पडतं, त्याला सुद्धा पडलेलं भात सुद्धा उचलून त्याची जोडणी किंवा मळणी करणारी मशीन आजकाल आलेली आहेत.
हा,
फक्त काय आपल्याला फक्त ना सगळ्यांना आता शेतीमध्ये फक्त ट्रॅक्टरच माहिती आहे, दुसऱ्या गोष्टी आपल्याला माहिती नाही. पॉवर टिलर पहिल्यांदा नवीन आला तर लोक म्हणत होते की हे काय चालेल, पण आज प्रत्येकाच्या दारात बैलजोडी नाही दिसणार, पॉवर टिलर दिसेल. हा जो फरक झालेला आहे, हा फरकासाठी जसं जसा वेळ जाईल तसं लोक यांत्रिकीकरणाला बढावा देतील, शासन देते, अनुदान पण देते. आणि शेतकरी जेव्हा याच्यामध्ये सुरुवात जी केलेली आहे ती जर पुढं नेलं तर वाडा कोलम पुन्हा एकदा जोमदारपणे आणि त्याला डबल टिबल जर रेट मिळाले तर सगळे लोक शेतकरी.
त्याला रेट जास्त आहे, फक्त ते उत्पादन कमी आहे, हाच प्रश्न आहे.
आज पण रेट पण काही ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा माहिती नाही आहे. कारण काय होतं की आम्ही जेव्हा वाडा कोलम गुळ विकायला घेऊन जातो तेव्हा आम्हाला परवडायला आम्हाला त्याचा एक विशिष्ट दर लागतो. तो जो 120 रुपये किलो असेल तर तो दर लोक द्यायला तयार नाहीत, कारण त्यांना आजूबाजूच्या मार्केटमध्ये बनावट तांदूळ 60 रुपयांनी 80 रुपयांनी मिळतो, ते कम्पॅरिझन करतात. म्हणून आम्ही ही पण सुरुवात केली की प्रदर्शनांमध्ये जाऊन वाडा कोलम बहुउद्देशीय संस्थेने हे दाखवून दिलं. आत्ताच परवा पालघरला एक 9 तारखेला कार्यक्रम झाला की जुने जाणतं भातं आणि बियाणं, तर त्या दृष्टीने आम्ही सर्व साधारण ग्राहक असतो त्यांना हे पटवून दिलं की याचा रेट जास्त काय आहे आणि आपल्या आरोग्यावर याचा कसा चांगला परिणाम होतो. हा एक भाग आहे. म्हणजे हा एक बहुउद्देशीय आम्ही का म्हणतो आमच्या संस्थेला की त्या उद्देशाने सुद्धा आम्ही आमचं काम नेहमी करत असतो. आणि हे जे आमचे पुढचे उद्देश आहेत, ते यांत्रिकीकरण असेल किंवा त्याचं मार्केटिंग असेल, ते करण्यासाठी आम्ही ही संस्था बहुउद्देशीय या नावाने चालू केली.
वाडा कोलमला आपण खत वापरत नाही, कोणतंही केमिकल वापरत नाही, आणि म्हणून त्याची गुणवत्ता चांगली राहते की तो आरोग्यास चांगला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, बरोबर बरोबर. आणि म्हणून त्याचं उत्पन्न कमी येतं.
त्याचं उत्पादन कमी आहे.
बरोबर.